भ्रष्टाचाराविरोधात अनोखे आंदोलन, 186 रुपयांची भीक माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना जी-पेने पाठवली. आज केलेले आंदोलन निर्वाणीचा इशारा, यापुढे एखादी अनुचित घटना घडल्यास सातारी हिसका दाखवणार - संदीप जाधव. माध्यमिक शिक्षण विभागातील भ्रष्टाचाराविरोधात गुणरत्न मावळा संदीप जाधव यांनी आज अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. जिल्हा परिषदच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर भीक मागो आंदोलन करत त्यांनी गोळा झालेली एकूण 186 रुपयांची रक्कम गुगल पेद्वारे माध्यमिक शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांना पाठवली. माध्यमिक शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यक वैशाली माने यांनी साहेबांसाठी 25,000 रुपयांची लाच घेतल्याचे प्रकरण नुकतेच उघडकीस आले आहे. या पार्श्वभूमीवर विभागातील सुरू असलेल्या गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराविरोधात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर संदीप जाधव यांनी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची भेट घेऊन निषेध नोंदवला आणि यापुढे अशा भ्रष्टाचाराच्या घटना घडल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करून जिल्हा परिषद प्रशासनाला वठणीवर आणू असा इशारा दिला आहे. दरम्यान, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी सर्व विभागांना दक्षतेची सूचना देण्याचे आश्वासन दिले असल्याचे जाधव यांनी सांगितले.
सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान संदीप जाधव, सामाजिक कार्यकर्ता. आज प्रज्ञासूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेत होत असलेला सावळा गोंधळ आणि झालेला उघडकीस आलेली लाचलुचपत खात्याने केलेली कारवाई यासाठी आम्ही खरं तर गेले 2-3 दिवस झालं पत्रव्यवहार करून आज आंदोलन केलेलं आहे. आज भीक मागो आंदोलन ही फक्त इशाऱ्याची घंटा आहे. हे प्रतिकात्मक आंदोलन समजून कोणी पुन्हा एकदा त्या रुळावर जाऊन लाचखोरीचा प्रयत्न केला तर मग तो शिपायापासून क्लास 1 अधिकाऱ्यांपर्यंत असला तरी त्यांचा इथून पुढे सातारी पद्धतीत पाहुणचार घेतला जाईल. आत्ताच म्हणजे ज्या महिलेचं नाव उघड झालेलं आहे त्या महिलेने आपल्या जबाबात असं सांगितलेलं आहे की मी हे पैसे माझ्या एकट्यासाठी घेतले नसून आमच्या अधिकाऱ्यांनाही ते पैसे द्यावे लागतात. तर तो अधिकारी कोण हे जोपर्यंत उघड होत नाही तोपर्यंत या प्रकरणाचा आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि हे भ्रष्टाचाराचं कुरण समजून प्रशासकांनी जो हैदोस माजवला आहे याला वेळीच रोखा, कारण सातारा जिल्ह्यानं महाराष्ट्राला आणि देशाला दिशा दिलेली आहे. अशा प्रकारचं वाईट कृत्य करून लाचखोरीत आपल्या साताऱ्याचं नाव बदनाम करणाऱ्या या पूर्ण लाचखोर हरामखोरांना मी पुन्हा एकदा सूचित करतो की हे प्रकार वेळीच थांबवा. ही तुमच्यासाठी शेवटची इशाऱ्याची घंटा आहे, अन्यथा तुम्हाला मावळा स्टाईलनं उत्तर दिलं जाईल.